तर मित्रांनो, आज आपण नारळ शेतीबद्दल संपूर्ण माहिती देणार आहोत. तर नारळ शेती आपली जास्तीत जास्त उत्पन्न देण्यासाठी आपण काय काय गोष्टी केल्या पाहिजे, नारळ शेतीतून आपल्याला उत्पन्न किती भेटतं, तर आजच्या व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम माझ्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला सुरू करूया आपला ब्लॉग. सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
विष्णू तुकाराम ननवरे माळी, राहणार कुरुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
बरं, आता नारळ शेती करताना म्हणजे सर्वप्रथम तुम्ही नारळ शेतीकडे कसं काय वळाला म्हणजे?
नारळ शेती म्हणजे आता रोजगाराची टंचाई, खताची महागाई, त्यामुळं एकदम जर दोन तीन वर्ष जर सांभाळलं गेलं तर त्या ते आपोआप चालू होतंय ना, पुन्हा रेग्युलर चालू होतंय.
हां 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 नारळ शेती तुम्ही लागवड.
त्यामुळं नारळ शेती करायचं नियोजन केलं.
तर ही कोणती व्हरायटी आहे?
हे शहाळ म्हणून पाण्याचा नारळ आणि सुपर म्हणजे मलेशियन ग्रीन डॉर्फ.
बर. हां हां बरं, आता किती वर्ष झाड आहे ते?
हे साडेतीन वर्षे झाड आहे.
साडेतीन वर्ष.
पहिल्या वर्षी तीन वर्षात लागलं, पण थोडे बहुत लागलं.
हां
तर सर्रास झाडाला लागले, पूर्ण झाडाला लागले.
बर, आता ही टोटल किती झाड आहेत?
आता ही माझी सव्वाशे झाड आहेत, पाऊण एकर आहे.
सव्वाशे झाड आहेत. हां, आणि किती बाय किती लागण आहे?
लागण माझी पंधरा बाय पंधरावर आहे, पण आता तुम्ही लावायची असेल तर वीस बाय वीसवर लावायला हरकत नाही.
बर, म्हणजे जास्त जवळजवळ होऊ नये.
हा, जवळजवळ होणे, कारण सावली पडते किंवा त्याला ताकद मिळत नाही पुढं पुढं.
बर, आता हे किती वर्षात पीक चालू झाले?
माझं तीन वर्षात पीक चालू झालं.
बर, आणि तीन वर्षात आता तुम्ही दुसरं यात आंतरपीक कोणतं घेतलं का?
आंतरपीक पहिल्या वर्षी कांद्याचं पीक, दुसऱ्या वर्षी मेथी भाजी, आता तिसऱ्या वर्षी सावलीमुळे येत नाही.
हां, येत ना. हां, म्हणजे दोन वर्ष तर आपण आंतरपीक घेऊ शकतो.
आंतरपीक घेऊ शकता.
आणि
आणि खर्च म्हणजे रोप मी तुमचं कोल्हापूर मलकापूरनं शैलेश नर्सरीतून आणलं.
हां बर, आणि किती रोप किती रुपयाला बसले एक रोप जागेवर?
साडेचारशे रुपये एक रोप आणून पोच करते.
बर, साडेचारशे रुपयाला एक रोप बसलेला आहे. आणि त्यानंतर आता किती वर्षात म्हणजे उत्पन्न चालू झाले?
तीस तिसऱ्या वर्षी चालू झालं.
तिसऱ्या वर्षी.
आता बा चांगली सेटिंग आहे, साडेतीन वर्ष झाली की एका झाडाला तीस चाळीस चाळीस आहे आणि मोहर बी चालू आहे,
बर. हां बर, म्हणजे आता येण चालू आहे आता सध्या.
येण चालू आहे. आणि वर्षातनं चार वेळा पीक येते.
बर.
आपल्याकडं टेम्परेचर जास्त असल्यामुळं चैत्र महिन्यातलं आपल्याकडं लाभाला जरा मुश्किल आहे, पण बाकीचं
हां हां बर, आपण आता चालता चालता बोलूया. आता तुम्ही एवढं लागवड तर केलेली आहे, सुरुवातीला आपण झाडं लावताना काय काळजी घेतली पाहिजे?
काय नाही, खड्डा खांदून जरा कचरा पाला पाचोळा टाकला, अर्धा किलो मीठ टाकलं आणि दहा अठराशे चाळीस थोडं थोडं टाकलं आणि गावखताच्या दोन दोन पाट्या एवढं टाकलं आणि बुजवून आपलं आणि सिंगल ड्रिप केलं.
हा बर. बर. बर, आणि ते सगळं टाकून आपलं बेड बोजवून टाकलं. बर, सिंगल ट्रिप केलेले.
आणि दुसऱ्या वर्षी डबल ड्रिप आणि तिसऱ्या वर्षी मोकळं पाणी द्यायचं दंडानं आळी करून.
बर. बर, म्हणजे पाणी जास्त लागतं का ह्याला?
पाणी जास्त उन्हाळ्यात जास्त पाणी लागतं, पाच दिवसाला पाणी लागतं उन्हाळ्यात.
हा बर, आता सध्याला तुमचं सर्रास म्हणलं तर एका झाडातून किती नारळ निघतात
सरासरी एका झाडाला पन्नास निघतील आता सध्याला, उन्हाळ्यापर्यंत शंभर होतील.
सध्याला? बर, शंभर. म्हणजे तसं हिशोब काढला तर आपण आता
आणि नेणारे बी तीस रुपये जागेवर घेऊन जातात.
जागेवर पोच.
हम्म.
बर,
जागेवर घेऊन जातात. म्हणजे एका झा एका नारळाच्या झाडाला तीन हजार रुपये दरवर्षी लागतात.
तीन वर.
हा, तीन तीन हजार रुपये.
बर, आणि किती वर्ष चालतं नारळ
हे मस्ती चाळीस वर्ष चालतात.
एकदा लागवड? म्हणजे सुरुवातीला जास्त खर्च, परत काय नाही.
हा, पहिल्यांदाच खर्च, पण परत काय नाही, फक्त गावखत घालणे, लिंबोळी खत घालणे, वर्षातनं दोन वेळा घालणे, मुरगाला आणि दिपोळी.
बर, प्रत्येक वर्षाला. बर, आणि आधीमध्ये कोणतं काय सुद्धा फवारणी वगैरे काय?
हम्म. काय काय सुद्धा काय काय सुद्धा नाही. फक्त आता भोंगा लागला तर नोवन फवारायचं.
बर, म्हणजे फक्त भुंग्याचा त्रास होतो याला, दुसरा कशाचा नाही.
हम्म. हा, बाकी काय नाही नाही.
आता एवढा खर्च केला एखाद्या शेतकऱ्याने, मग त्याला नेमकं उत्पन्न किती निघू शकते एका एकरातून?
हम्म. एका एकराला कमीत कमी चार वर्षानंतर पाच लाख ते चार लाख उत्पन्न आरामशीर.
एकरी एकरी तेवढं निघते आपल्याला.
हा, एकरी. हा,
आता तुम्ही ड्रीपद्वारे कोणकोणते म्हणजे खते सोडता आता?
देशी गाईचं शेण वीस किलो, दहा किलो, दहा दहा लिटर गवतर आणि दोन किलो बेसन, दोन किलो गूळ, आठ दिवस इर्जन करून ड्रिपमधनं सोडतो.
हा, बर, हा हा, बर, म्हणजे पहिला आपण दोनशे लिटर बॅलर मध्ये सगळे स्ल एकदम मिश्रण तयार करतो म्हणजे.
हम्म. आणि कॅल्शियम आणि कॅल्शियम आणि बोराम एक महिन्याच्या अंतरावर सोडतो.
हा, बर, आणि त्याच्याने फुगवण क्षमता ती चांगली वाढते.
क्षमता चांगली, वाढ चांगली होते, कलर चांगला येते, काय टेन्शन नाही.
हा हा, आता ड्रीप किती एम एमची आहे?
ही वीस एम एमची
वीस एम एमची, म्हणजे पाणी जास्त लागतं.
लागतं. पा पाणी जास्त लागायसाठीच वीस
वीस एम एम लावलेली. स्लरी दाखवून आत. आता तुम्ही एवढा आता लागवड इथे केलेली आहे, मग तुम्हाला खर्च किती झाला नेमकं?
हं. पहिल्या वर्षी मला फक्त पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार रुपये खर्च झाला आणि शासनाचे मला थोडं थोडं मिळून पंचवीस हजार मिळाले.
म्हणजे शासनाची सबसिडी आहे यार.
हा या
बर, एवढा खर्च झाला, मग एका झाडातून तुम्हाला किती निघाला मला नारळ तुम्ही?
आता शंभर.
आता शंभर सरासरी.
हम्म. तिसऱ्या वर्षानंतर शंभरचे.
हा
आतापर्यंत म्हणजे तीन वर्षानंतर चांगलं चालू होतं.
हा, म्हणजे पहिल्या दोन वर्षात आपला खर्च तर निघतो, जातं ते
हा, खर्च निघते आप ती तीस रुपये सोलापूरवालाच घेऊन जात, जागावर जागेवर घेऊन जागेवरच घेऊन जात.
डायरेक्ट जागेवर व्यापारी येऊन घेऊन जातो. बरं, आता एखाद्या शेतकऱ्याला जर ही लागवड करायची म्हणली तर त्याला तुम्ही काय सल्ला द्याल?
हम्म.
म्हणजे चांगली आहे का उत्पन्न देणार ही शेती?
उत्पन्न देणार चांगलं आहे. शाळाचा लावा, पण रोप गॅरंटेड घ्या, कुठेही घ्या पण हा गॅरंटेड.
हा, रोपं बघून घेतली पाहिजे, फसवणूक भरपूर आहे ह्याच्यात.
हा, फसवणूक भरपूर आहे.
हा,
हा, नर्सरीवाल्यानं सुद्धा नर्सरीवाल्यानं सुद्धा मलकापूरवाल्यानं माझी अठरा झाडं म्हणजे मोठ्या बोर्डाचे दिलेत, पण अजून त्यांची येण चालू झाली नाही.
बर, हा हा हा, एकरात आता तुमची किती झाडं बसली टोटल?
आता एका माझी पाऊण एकरात शंभर झाडं बसली, पण वीस बाय वीस लावल्यानंतर एकशे वीस झाडं बसतात एकरात.
म्हणजे एकरात एकशे वीस झाडं आपली बरोबर आहेत लागवडीसाठी.
हा हा
आणि त्यातली आता रोपं जी खराब निघाली म्हणजे त्याची काळजी घेतली पाहिजे आपण.
हम्म. हा, काळजी घेतली पाहिजे.
बरं, माहितीसाठी यांचा नंबर सांगते त्यांनी, तेवढा नंबर घ्या.
हा, एकोणनव्वद पंच्याहत्तर एकोणनव्वद पंच्याहत्तर चोवीस एकोणपन्नास पंचवीस.
हा, ठीक. नाव काय म्हणा तुमचं?
विष्णू माळी.
तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली तेवढं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.